अखेर अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका आणि आशा स्वयंसेविकांसाठी आली आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी. ती म्हणजे अंगणवाडी सेविकांना 15,000 तर आशांना 8,000 वेतनवाढ करणार. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर कर्नाटकात काँग्रेस सत्तेत आल्यावर अंगणवाडी सेविकांचे मानधन 15,000 रुपये प्रति महिना, मिनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन 10,000, आशा कामगारांचे मासिक वेतन 8,000, माध्यान्ह भोजन कामगारांचे मासिक वेतन 5,000 देण्यात येईल, अशी घोषणा काँग्रेस पक्षाच्या सरचिटणीस प्रियंका गांधी यांनी केली. रविवारी खानापूर शहरातील मलप्रभा मैदानावर आमदार अंजली निंबाळकर यांच्या प्रचारसभेत त्यांनी ही आश्वासने दिली. यावेळी काँग्रेस प्रभारी रणदीप सुरजेवाला, KPCC कार्याध्यक्ष सतीश जारकीहोळी आदी उपस्थित होते. कर्नाटकात भाजपने 1,500 कोटीची लूट केली. या लुटीतून किमान 100 एम्स इस्पितळ उभारली गेली असती, 30,000 स्मार्ट क्लासेस झाले असते, 20 लाख गरिबांना घरे मिळाली असती, पण हा पैसा नेत्याच्या खिशात गेला. राज्यात 2.5 लाख सरकारी नोकऱ्या रिक्त आहेत, त्यामुळे बेरोजगारी वाढली आहे. राज्यात काँग्रेसचे सरकार आल्यास 2.5 लाख सरकारी रिक्त जागा भरल्या जातील, असे आश्वासनही दिले.